अगोदरच नाशिक महानगरपालिकेत मागील सुमारे 25 वर्षापासून नोकर भरती झाली नसल्याने साधारण 25% मनुष्यबळावर मनपाचा कारभार हाकलला जाते. त्यातच आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने मनपाचे 50 कनिष्ठ व वरिष्ठ लिपिकांना थेट आपल्याकडे घेऊन निवडणुकीच्या कामात गुंतवल्याने मनपाच्या कामावर त्याचा थेट परिणाम होणार आहे. लवकरच लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होणार आहे. त्यामुळे राजकीय पक्षांनी आपल्या पद्धतीने तयारी जोरात सुरू केली, तर दुसरीकडे प्रशासनाने देखील जोरदार तयारी सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेतील लिपिक दर्जाचे 50 अधिकाऱ्यांना थेट जिल्हा प्रशासनाने निवडणुकीच्या कामासाठी घेतले आहे. विशेष म्हणजे आता फक्त 126 अर्थात नाशिकमधील देवळाली मतदारसंघासाठी हे 50 मनपाचे अधिकारी घेण्यात आले, तर आता नाशिक मध्य, पूर्व व पश्चिमसाठी देखील मनपाचे अधिकारी व सेवकांना घेण्याची तयारी जिल्हा प्रशासनाची असल्याची माहिती मिळाली आहे. नाशिक महानगरपालिकेतील कर, नगर सचिव, बांधकाम, विभागीय अधिकारी कार्यालय आदी विभागातील एकूण 50 लिपिकांना जिल्हा प्रशासनाने आदेश काढून आपल्याकडे घेतले आहे. मात्र त्यांचा पगार मनपाच देणार आहे. जर जिल्हा प्रशासनाने मनपाचे 4 विधानसभा मतदारसंघात प्रत्येक 50 प्रमाणे 200 अधिकारी घेतले तर त्याचा परिणाम शहरातील नागरिकांना पुरवण्यात येणाऱ्या सुविधांवर होणार आहे. मात्र निवडणुकीसाठी मनुष्यबळ घेण्यात येत असल्याने मनपाला विरोध देखील करता येत नाहीये. Bureau report, Saprem Marathi.